नमस्कार मित्रांनो, एका मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला होता. तुला जपणार आहे ही नवी मालिका नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेत एका आईची तिच्या मुलीला वाचवण्यासाठीची धडपड दिसणार आहे. आता या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर करण्यात आली आहे. या मालिकेचा नवा प्रोमो नुकताच प्रदर्शित करण्यात आलाय. तर ही मालिका सतरा फेब्रुवारीपासून रात्री साडेदहा वाजता सुरू होणार असल्याने रात्री दाखवण्यात येणारी नेमकी कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. तर सध्या झी मराठीवर साडेदहा वाजता तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका दाखवण्यात येते. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये ट्विस्ट आल्याने ही मालिका आणखीनच रटाळ झालीये असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. तर शिकलेली असूनही अक्षर सतत तिच्या हक्कांसाठी रडतच असते, त्यामुळे या मालिकेचा टी आर पी देखील कमी झालाय. त्यामुळे कदाचित निर्माते ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेऊ शकतात. तुला जपणार आहे ही हॉरर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर लोकप्रिय मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा ही प्रेक्षकांचा निरोप घेत आहे अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार का, हे कमेंटमध्ये नक्की कळवा.